गिरणा नदीच्या धरणातून पाण्याचे आवर्तन सुटले. भडगाव तालुक्यातील गिरणा पट्ट्यात पाणीटंचाईच्या झळा नागरिकांना व बागायती पिकांना बसत असताना गिरणा नदीला पिण्याच्या पाण्याचे चौथे आवर्तन हे शुक्रवार सोळा मे रोजी सोडण्यात आल्याची माहिती पाटबंधारे विभागाकडून देण्यात आली आहे. या आवर्तनामुळे गिरणा नदीकाठच्या विहिरीची पाणी पातळी काही प्रमाणात वाढणार असून खरीप हंगामातील कापूस लागवड करण्यास मदत होईल व नागरिकांचा व गुराढोरांचा पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.